पालघर जिल्ह्यातील मोखाडा परिसरात अनेक दिवसांपासून एक माकड ग्रामस्थांना त्रास देत होते. या माकडाने अनेक लोकांना चावा घेतल्याची तक्रार समोर आली होती. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. स्थानिक ग्रामस्थांनी ही माहिती मोखाडा येथील वनविभागाला दिल्यानंतर त्यांनी तात्काळ हालचाल सुरू केली. सुरुवातीला पिंजरा लावून माकडाला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र माकड अडकले नाही. दुसऱ्या दिवशी माकड एका घरात शिरले असता वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी लगेच तिथे पिंजरा लावून अखेर त्या माकडाला पकडले. या माकडाला सुरक्षितपणे जंगलात सोडण्यात आले असल्याची माहिती मोखाडा येथील वनक्षेत्र अधिकारी राजेंद्र निकम यांनी प्रबंधभूमीशी बोलताना दिली आहे. या संपूर्ण प्रकाराचा आढावा आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी घेतला असून ग्रामस्थांनी वनविभागाच्या तत्पर कारवाईचे कौतुक केले आहे.
नमस्कार, मी राजेंद्र माणिकराव निकम, वन परिक्षेत्र अधिकारी मोखाडा. आपल्या मोखाडा परिसरामध्ये मागील 15 दिवसापासून एका माकडाने थैमान घातला होता. जव्हार फाटा ते पवारपाडा या परिसरामध्ये एक माकड येणाऱ्या जाणाऱ्या माणसावर हल्ला करून त्याचा चावा घेत होते. साधारणतः 12 ते 15 लोकांवर त्यांनी हल्ला करून चावा घेतलेला आहे. त्या माकडाला पकडण्यासाठी आमचे वन विभागाचे प्रयत्न चालू होते, पण ते काही आमच्या पिंजऱ्यामध्ये किंवा पकडलं जात नव्हतं. म्हणून आम्ही सोमवार दिनांक 7/4/2025 रोजी आमच्या वन विभाग कार्यालय जव्हार इथून एक त्याला पकडण्यासाठी पिंजरा आणला. तो पिंजरा पवारपाडा येथे लावला असता तो पिंजऱ्यामध्ये काय आला नाही. मंगळवारी सकाळी तो एका हॉटेलमध्ये बंद असल्याचे आम्हाला समजले. आमचं पूर्ण ऑफिसचे स्टाफ त्या ठिकाणी हॉटेलमध्ये गेलं. गेल्यानंतर त्याला जाळीच्या साहाय्याने पकडण्यात आलं. त्याच्यानंतर त्याच्या अंगावर एक ब्लँकेट टाकून त्याला ब्लँकेटमध्ये बंद केलं आणि ब्लँकेट आणि जाळीसकटच त्याला पिंजऱ्यामध्ये सोडण्यात आलं. नंतर जाळी आणि ब्लँकेट काढून त्याला त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वताच्या त्याच्या नैसर्गिक आदेशात त्याला सोडण्यात आलेलं आहे.